नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्रीचे वाजलेले आहेत पावणे अकरा. आम्ही चालवलो आहे फिरायला. कुठे चाललो ते तुम्हाला कळेल थोड्याच वेळात कुठे चाललो ते. आता हे पाठी बघा, आपली गाडी चालू आहे आर्टिगा. आपला भाव त्याच्यामध्ये आहे महेश, आपला खास मित्र. आमचा सगळा ग्रुप चालला आहे, सगळे मित्र मित्र. तर कोण कोण गाडीमध्ये आहेत, कोण कोण येणार आहेत ते सगळे तुम्हाला बघायला मिळतील व्हिडिओमध्ये. असेच व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला आता मी गाडीत बसतो, आपण भेटूया पुढेच लवकरच. ही गाडी आपण घेऊन चाललो आहोत आणि भाऊ बघा आपला आतमध्ये बसलाय. दिसतोय का? दिसतोय? हाय, गोरा आहे जरा, लाईट नव्हती म्हणून आता दिसतोय बरोबर. तर सगळे मित्र आलेले आहेत आणि इथं आम्ही आईस्क्रीम खातो. आणि बघा आमचा यंग माणूस बघा कसा दिसतोय, एकदम छावा, एकदम नाईन्टीन सेवन नाईन्टीन सिक्स्टी सेवन मधला माणूस. आणि इथं आम्ही आईस्क्रीम खायला थांबलोय, आईस्क्रीम खायला थांबलोय. काल बिल सचिनने आणलेले गुलाबजाम.
शॉपमध्ये जाऊन येऊ, चला.
हो घ्या ना सचिनचे गुलाबजाम.
कॉफी शॉपमध्ये जाऊन येऊ, चल.
हा घेऊ. आणि हे दोन आमचे फंटर. हा बघा, ए सचिनने गुलाबजाम आणले, खातो काय?
नको नको, मला गुलाबजाम नको.
घे, हा कर,
सर्दी शिंक थोडे.
हा कर, आत्ताच भरवतायत ते.
हा, मला पाणी घेतो.
हा शूट नाही आला, परत अजून एक द्यावं लागेल. लाईट चालू कर, लाईट चालू कर, लाईट चालू कर.
स्वप्नील स्वप्नील हा, आता मला मला
स्वप्नील हा आ बघा बापाचं मुलावरती किती प्रेम आहे बघा, हाताने गुलाबजाम भरवतायत.
बाप बाप असतो.
आता आम्ही इथे पेट्रोल आणि सी एन जी फुल भरलेलं आहे. आता आपली गाडी तयार आहे शिर्डीच्या दिशेने जायला. तर आम्ही चालवलो शिर्डीला. ते चालू काय माहीत नाही, खूप डिस्कशन चालू आहे.
तिकडे तिकडे आहे वर.
आणि एक एम डी I कुठे आहेत आपले?
आतमध्ये झोपले.
झोपले झोपले
बॅक सीट पकडून झोपले. दुसरी शाल घाला आपली घेऊन.
झाला, झोपले. चला आता आम्ही आलो समृद्धी महामार्गावरती. इथून डायरेक्ट shirdi. मी फर्स्ट टाइम चाललोय समृद्धी महामार्गाने शिर्डीला.
ए हबा, शूटिंग करतोय गावत्या.
चला आम्ही पोचलो आहोत. तर आम्ही आलो शिर्डीमध्ये. आमचं दर्शन झालेलं आहे ऑलरेडी. आता आम्ही बघू नाश्ता कुठे करायचा. हे सगळे आपले मित्रपरिवार आहेत, पुढे चाललेत. बघूया आता नाश्ता कुठे करायचा आहे. लाडू घ्यायचेत, लाडू घेतलेले आहेत, सॉरी पेरू घ्यायचेत. आणि हे साई मंदिर, हे बघा, मार्केट असं चालू आहे इकडे. आलो नाश्ता करायला. इडली, वडा, सांबार. हे सगळे आपले मित्रमंडळी. काळे का दिसत आहेत?
एक चम्मच एकच दे चम्मच चम्मच.
नवीन आयटम मागवले, छोले भटुरे.
गरम गरमच खायची असते ती. तुमचं तोंड भाजू नये म्हणून त्यांनी सांगितलं. बोल पाहिजे. नमस्कार मंडळी.
छोले भटुरे.
तुमच्याबरोबर काही दिलं नाही त्यांनी कांदा बिंदा काही.
आमचा नाश्ता झालेला आहे. आता आम्ही शिर्डीत चाललो आतमध्ये पुन्हा एकदा फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि मोबाईल आमचे गाडीमध्ये होते, मोबाईल अलाउड नाही ना आतमध्ये न्यायला. आता आम्ही आतमध्ये जाऊ द्वारकामाईजवळ, तिथे फोटो बिटो काढू मस्तपैकी. आणि ते फोटो तुम्हाला बघायला मिळतील फेसबुकला, इंस्टाग्रामला. माणसं पेरू घेत आहेत. हे जरा मोठे पेरू आहेत रे मस्तपैकी. आपले माणसं पेरू घेत आहेत. हा केवढा मोठा पेरू आहे बघा. दक्ष आपला महेशच्या चेहऱ्या एवढा त्याचा गोल दिसतोय मोठा पेरू. बघा व्हिडिओमध्ये किती मोठा दिसतोय. आणि इथे बघा साईबाबांची मूर्ती मस्तपैकी, खूप छान वाटते. आणि आता गर्दी वाढत आहे, साई पालखी येत आहे तिकडे.
हे आमच्या ग्रुपचे हिरो प्रमोद सर.
औषध खाताना, म्हातारपणात औषध खाताना.
आता काय करा फक्त के केस आणि मिश मिशी बघा आणि केस फक्त काळे करून आलेत. आणि बघा म्हातारपणीची औषधं आता खात आहेत. <laughs> हो, औषध. आमचा फोटो सेशन चालू आहे. सगळे आपले मित्र परिवार. इथे I love Saibaba लिहिलं आहे. एक्झिट गेट आहे इथून. आणि इथे बघा साई मंदिर, हो साईबाबा. इथे आम्ही फोटो काढलेला आहे. इथे साईंची मूर्ती आणि हे मंदिर. मार्केट आहे सर्व, हार वगैरे प्रसाद वगैरे इथे मिळतं. साई मंदिर आणि पुढे आपलं द्वारकामाई. आता आपण द्वारकामाईजवळ जाऊया. लाईन आहे भरपूर. हे असं सगळे शॉप्स आहेत इथे. ते द्वारकामाई आहे. लाईन बघा इथे. नशीब आम्ही लवकर आलो, आमचं लवकर दर्शन झालं. हे द्वारकामाई आहे आणि आपलं इथे मंदिर. आमचे फोटो काढून झालेले आहेत. आता आम्ही चाललोय पुढे. पुढे कुठे आला नेक्स्ट डेस्टिनेशन आपलं जायचं ना, trambkeshwar. इथून जेवून जायचं कसं जायचं प्रमोद सर?
त्या- त्याच
इथून जेवून जायचं की डायरेक्ट जायचं तिकडे त्र्यंबकेश्वरला?
मठ पण आहे
हा trambkeshwar, तिकडे स्वामी समर्थांचा मठ. अजून कुठे जायचंय?
आणि एक तलाव आहे, तिथे खूप सारे मासे आहेत.
हा,
त्या ठिकाणी पाव टाकला जातो त्या तलावामध्ये आणि मासे रंगबिरंगीचे आपल्याला पाहायला मिळतात. पहा, थोड्याच वेळाने अपलोड करीत आहोत.
रंगीबेरंगी मासे पाहायला मिळतील. आणि बघा इथे हेलिकॉप्टरवाला आहे.
इथे हेलिकॉप्टर आलाय तो आता.
हा, आणि आमचा सचिन बघा रोजचीच आपली टोपी घालून निळ्या रंगाची. आम्ही आलो तिथे वेट अँड जॉयच्या इथे आणि पाठीमागे साई तीर्थ. फक्त आम्ही बाहेरूनच बघणार आणि तिकडून जाणार trambkeshwar. आमच्या प्रमोद सरांना फक्त बाहेरून बघायचं होतं. प्रमोद सर बघितलं? आवडलं?
कात वरती लवकर.
आवडलं काय?
मस्त एकदम भारी आहे.
चला आता जाऊया trambkeshwar. हे बघा इथे साई तीर्थ आहे.
सगळ्यात भारी तर फाय डी पिक्चर आहे. हा का? फुल एन्जॉय, इकडे इकडे आहे ना?
एंट्रन्स खूप मस्त आहे याचा. साई तीर्थ.
फुल एन्जॉय, फुल. स्लाइडवरून आले का पाणी तिकडे उडतं.
चला आता आम्ही निघालो शिर्डीतून, आता चाललोय trambkeshwar. आणि आमचे सगळे बघा मित्र सगळे झोपलेत. मी, सचिन आणि प्रमोद सर आम्हीच जागे आणि महेश जागा आहे. तो जागा राहायला पाहिजे तर आम्ही जागे जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे trambkeshwar ज्योतिर्लिंगला. तर हा आहे समुद्री महामार्ग बघा.
सरळ रेषेत.
ब्रेक मारायची पण जरूरत नाही लागत आपल्याला इकडे, फक्त ॲक्सिलेटर द्यायचं. रोड पूर्ण खाली आहे, तीन पदरी रोड आहे आपला.
स्पीड स्पीड लिमिट दाखव.
स्पीड लिमिट सध्या इकडे आहे एकशे वीस, one twenty kilometre per hour आणि आम्ही चाललो आहे ऑलमोस्ट हंड्रेड. लास्टपर्यंत रोड खाली खाली आणि खाली.
आपला महेश गाडी चालवतोय. कितीच्या स्पीडला महेश?
शंभरला आहे आता.
शंभरच्या स्पीडनी गाडी चालवतोय, पण आम्हाला गाडीमध्ये काहीच वाटत नाही. आम्ही शंभरच्या स्पीडला आहे, असं वाटतं आम्ही वीसच्या स्पीडला आहे अजून.
वाव, एवढं वाटतंय.
बाकी सगळे आपले लोक झोपलेले आहेत.
त्यांनी खूप मेहनत केली रात्रभर म्हणून बिचारे झोपलेत. त्यांचं आता झोपले, आता उठेल तेव्हा उठेल.
लाडवा पडाल, लाडवा पडशील.
आपलं हे काय पडले, काय
महेश हे
पिक्चर शूटिंग झाली आपली. उसाचा रस प्यायला. हे बघा इथे हे सगळे आपल्या इथे बसलेले आहेत.
तयार होता दुसरीकडे दुकान सुरू होती, मग त्यांनी जिम्मेदारी घेतली खांद्यावर.
खास nashik मध्ये आलो आम्ही उसाचा रस प्यायला. रस आलेला आहे तर पिऊन घेऊया. इथे आजूबाजूला डोंगर बघा किती मस्त आहे. आम्ही आलो स्वामी समर्थांच्या मठामध्ये इथे nashikला. कुठे इथे काय नाव? trambkeshwarला. स्वामी समर समर्थांचा मठ इकडे आणि आजूबाजूला झाडं बघा किती मस्त आहेत. तर आम्ही आलो स्वामी समर्थांच्या मठामध्ये. हे मठ आहे. आतमध्ये ॲक्च्युली फोटो अलाउड नसल्यामुळे आम्ही फोटो काढला नाही, पण ही रचना बघा अशी आहे याची. झूम करून बघूया दिसतं काय. अखिल भारतीय shreeswamisamarth गुरुपीठ trambkeshwar. बाहेरून असं दिसतं मठ, एकदम मस्त मोठं. वरती ढग आलेत, सूर्य भगवान आणि मठ स्वामींचा. आणि इथे आजूबाजूला बघा डोंगर रांग आहेत सर्व.
असे चारी बाजूनी डोंगर रांग आहेत आणि हे मठ ह्या बाजूला. आलो प्रसादालयामध्ये स्वामी समर्थांच्या मठामध्ये जेवणासाठी. हे बघा, एवढं मोठं प्रसादालय आहे, इथे बसून तुम्ही जेवू शकता. दाता एक राम, भिकारी सारी दुनिया, राम एक देवता, पुजारी सारी दुनिया. मी अन्न घेतलेलं आहे, अन्नप्रसाद. हे सगळे आपले मित्र बसले जेवणासाठी. आम्ही आलो त्र्यंबकेश्वरमध्ये. हे इथं मार्केट आहे आणि हा सचिन गाडी पार्किंग करायला गेले, अर्ध्या तासानंतर आलेत गाडी पार्किंग करून. आम्ही अर्धा तास इथंच थांबलोय. हे बघा वरती डोंगराच्या अलीकडे बघा, पलीकडे बघा सूर्यनारायण,
हा समोर दिसतोय तो सूर्य आहे. चरण सेवा चप्पल स्टँडकडे आम्ही आलेलो आहे.
सूर्यनारायण. आणि आता आपण
हे चरण सेवा चप्पल स्टँड खूप प्रसिद्ध चप्पल स्टँड आहे हे त्रिभुवन मधलं.
दीपक सरांची
आणि दोनशे रुपयाला इथे डोनेशन दर्शन मिळतं.
ब्लॉगिंग बघा.
दर्शन प्रति माणूस दोनशे रुपये.
इथे घोडे आहेत, त्या घोड्यावरतून पण वरती नेतात. आणि इथे रिक्षा स्टँड आहे, वरती नेतात. आणि इथे लाईन बघा इथून चालू आहे. ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग trambkeshwar, इकडे आम्ही चाललेलो आहोत.
अरे पण मंदिर कुठे आहे?
तर इथे लाईन आहे.
एवढी लाईन? मग चल ना, इथं उभं राहूया मग.
हे बघा इथे लाईव्ह दाखवत आहेत. अरे हे येत नाही याच्यामध्ये रे. आम्ही आलो त्र्यंबकेश्वरला
चलो भैया पाणी बोटल.
आणि इथे trambkeshwar देवस्थान ट्रस्ट. आणि ही लाईन बघा, हे असं आतमध्ये आहे. हे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर. हा बघा इथे कळश आहे बघा समोर, झूम करतो थांबा. आणि इथून एंट्री आहे उत्तर महाद्वार, त्र्यंबकेश्वर उत्तर महाद्वार. आणि इथे टी व्हीला दाखवत आहेत. ॲक्च्युली ते येणार नाही क्लिअर. शिवशंकर शंभो.
आणि डायरेक्ट आत गेले ते.
आतमध्ये इथं लाईन बघा. मी ऑलमोस्ट पोचलेलो आहोत मंदिराच्या इथं जवळ. हे बघा इथं लाईन आहे. फक्त एक असा राऊंड मारला का आम्ही इथे आतमध्ये मंदिरामध्ये.
हा इथे स्तंभ आहे. आता आम्ही आलेलो आहोत बाहेर. आता आमचं दर्शन झालेलं आहे. पाठीमागून मंदिर बघा.
कडक नाही ते.
संध्याकाळी साडेसहा वाजताचा व्ह्यू बघा, किती मस्त वाटतं मंदिर. वरती आकाश, ढग आणि मंदिर आणि आजूबाजूचा परिसर.
का?